मालेगावसह नाशिक जिल्हा हादरला. महिनाभरापूर्वी वडिलांशी झालेल्या भांडणाचा मनात राग धरून साडेतीन वर्षाच्या मुलीवर अत्याचार करून नराधमाने केली हत्या. नराधम पोलिसांच्या ताब्यात. नराधमाला फाशीची शिक्षा होण्यासाठी ग्रामस्थांनी रोखून धरला नाशिक मालेगाव महामार्ग. नाशिक जिल्ह्यातील मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात राहणाऱ्या चोवीस वर्षीय विजय संजय खैरनार या नराधमाने साडेतीन वर्षीय मुलीवर अत्याचार करून हत्या केली आहे. या घटनेने मालेगावसह नाशिक जिल्हा हादरला असून नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी ग्रामस्थ आक्रमक झाले आहे. घटनेबद्दल नाशिक जिल्ह्यातून हळहळ व्यक्त होत आहे. महिनाभरापूर्वी मुलीच्या वडिलांशी या नराधमाचे भांडण झाले होते. याच भांडणाचा मनात राग धरून याने हे कृत्य केले आहे. मुलीवर अत्याचार केल्यानंतर कोणाला सांगू नये म्हणून तिची हत्या करून हा नराधम फरार झाला होता. सदर घटनेची माहिती मिळताच मालेगाव तालुका पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेऊन चौकशी सुरू करून नराधम आरोपी विजय खैरनार याला ताब्यात घेतले आहे. सौ चौकशीत आरोपीने गुन्ह्याची कबुली दिली आहे. सकाळपासून मुलगी गायब झाली होती. घरच्यांनी शोधाशोध सुरू केली असता ती गंभीर अवस्थेत आढळून आली. त्यानंतर तात्काळ तिला रुग्णालयात नेल्यानंतर डॉक्टरांनी तिचा मृत्यू झाल्याचे सांगितले. या गंभीर घटनेने मालेगाव तालुका हादरला असून प्रचंड तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. आरोपी नराधमाला फाशीची शिक्षा व्हावी यासाठी ग्रामस्थही आक्रमक झाले आहे. घटनेच्या निषेधार्थ मालेगाव नाशिक महामार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.